एकूणच सगळी कमकुवत व्यवस्था दिसते पाकिस्तानची. खास करून काल त्यांनी जी आगळीक केली आणि हल्ल्याचा प्रयत्न केला त्यामध्ये त्याला निष्फळ ठरवण्यासाठी इंटिग्रेटेड काउंटर UAS grid आणि एअर डिफेन्स सिस्टमनं भारताला सुरक्षित ठेवलेलं आहे. तर हे तंत्रज्ञान काय आहे नेमकं?
हे तंत्रज्ञान जे S-400 जे तुम्ही मेन्शन करताय, हे बेसिकली काय होतं की जेव्हा छोटे छोटे ड्रोन्स असतात किंवा मिसाईल्स असतात, हे जेव्हा जमिनीवरनं लॉन्च होतात, ते लॉन्च झाल्यापासून ते ट्रॅक होतात आणि त्याचं ॲक्युरेट ग्रेट रेफरन्स, ज्याला आम्ही म्हणतो लष्करी भाषेमध्ये ग्रेट रेफरन्स, किंवा त्याची पोझिशन काय आहे एक्झॅक्टली त्या उडाल्यानंतर, ते आकाशात गेल्यानंतर ही पोझिशन कॅल्क्युलेट होते आणि ती पोझिशन कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्हाला इथून प्रत्युत्तर देता होतं आणि ते एका ठिकाणी, विशिष्ट ठिकाणी जाऊन ते इंटरसेप्ट केलं जातं. आणि अशा प्रकारे त्यांचं क्षेपणास्त्र किंवा जे शत्रूकडनं जे पाठवलं जातं ते डिस्ट्रॉय होतं.
ओके.